seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सध्या आपण बघतो की गोव्यापर्यंत जवळपास अरबी समुद्रात आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला देखील पावसास अनुकूल अशा प्रकारचं वादळी वातावरण आहे. यातून एक नवीन कमी दाब तयार होण्याची शक्यता आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये निरभ्र आकाश आहे. थंडी सानुकूल वातावरण तयार झाले. महाराष्ट्रात आजपासून थंडी वाढते, त्यामुळे सर्वांनी काळजी घ्या. महाराष्ट्रामध्ये थंडीचं प्रमाण वाढलं आहे, परंतु थंडीची लाट अद्याप सुरू झालेली नाही. उद्यापासून थंडीचं प्रमाण अधिक वाढेल. उत्तर प्रदेश किंवा संपूर्ण उत्तर भारतामध्ये आणि मध्य भारतामध्ये थंडीची लाट उद्यापासून सुरू होते. महाराष्ट्रातही काही भागात त्याचा परिणाम होईल. देखील उत्तरेकडून महाराष्ट्राच्या तिचा प्रवेश होईल असा अंदाज आहे. आपण बघतो की गोंदिया, नागपूर, भंडारा, अमरावती, अकोला, जळगाव, धुळे, नंदुरबार याच्या उत्तरेकडील तालुक्यांमध्ये भयावह थंडी असणार आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही 2 दिवसामध्ये भयावह थंडीचा अंदाज दिला गेला होता, परंतु तो थंडीचा अंदाज आता कमी झाला आहे. तरी देखील अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये आणि थोडं जळगावच्याही काही भागात थंडीचा प्रभाव राहणार आहे. थंडीचा प्रभाव 24 तारखेलाही असणार आहे. 25लाही विरळ स्वरूपात थंडी असेल. पूर्व विदर्भामध्ये थंडीची लाटेचा प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात थंडीच्या लाटेचा धोका बऱ्यापैकी टळला आहे, परंतु तरी देखील थंडीचं प्रमाण जवळपास 18 तारखेपासून 26-27 तारखेपर्यंत अधिक राहणार आहे. आपण बघतो की दक्षिण भारतामध्ये थंडीचं प्रमाण कमी आहे. तुलनेत उत्तर भारत, मध्य भारत, पूर्व भारत, पश्चिम भारत या ठिकाणी मात्र थंडीचं प्रमाण अधिक आहे. ज्या ज्या ठिकाणी पावसाळी वातावरण किंवा ढगाळ वातावरण असतं त्या ठिकाणी थंडीच्या लाटेचा प्रभाव तयार होत नाही. साधारण 24 तारखेच्या दरम्यान उत्तर भारतामध्ये एक WD सक्रिय होणार आहे. त्याच दरम्यान श्रीलंकेच्या दरम्यान बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एक कमी दाब तयार होणार आहे. हा कमी दाब कोणत्या दिशेने जातो, तो भारतावर किती परिणाम करतो, हा अंदाज यापुढे महत्त्वाचा असणार आहे. हा एक ईशान्य मान्सूनचाच भाग राहणार आहे.
जवळपास केरळ, तमिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश या काही भागात याचा परिणाम सुरुवातीला होण्याची शक्यता आहे. 27 तारखेपर्यंत तरी महाराष्ट्रात त्याचा परिणाम होताना दिसत नाही या मॉडेलनुसार. म्हणजे JFS मॉडेलने महाराष्ट्रावर त्याचा परिणाम 27 पर्यंत दाखवलेला नसला तरी महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती वाढू शकते. स्कायमेटनुसार आपण जर बघितलं तर एक कमी दाबाचं क्षेत्र हे बंगालच्या उपसागरात 24 तारखेला तयार होईल. त्याचा प्रभाव दक्षिण भारताच्या दिशेने सुरू होण्याची शक्यता आहे. 26 तारखेला बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात याचा प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. 27 तारखेला जवळपास संपूर्ण बंगालच्या उपसागराची किनारपट्टी यामध्ये ओरिसा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू, केरळ, तेलंगणा या राज्यांमध्ये त्याचा प्रभाव पडणार आहे. या दरम्यान महाराष्ट्रामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती वाढणार आहे, त्यामुळे थंडीचं प्रमाण कमी होईल. 29 तारखेला आपण बघतो की पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात ढगाळ परिस्थिती वाढू शकते. थोडं पावसाळी वातावरण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं निर्माण होऊ शकतं. थोडं ढगाळ परिस्थितीचा प्रभाव कोकणामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्याच्या दक्षिणी भागामध्ये 1 तारखेला असण्याची शक्यता आहे. ECMWF मॉडेलनुसार आपण बंगालच्या उपसागरामध्ये 24 तारखेला दक्षिणेला एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याचा अंदाज दिला आहे. 26 तारखेला हे क्षेत्र दक्षिण भारतावर, केरळ, तामिळनाडूवर परिणाम करेल असा अंदाज आहे. या कमी दाबाचा मोठा प्रभाव आंध्र प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू, केरळ असा राहणार आहे. महाराष्ट्रावर किती परिणाम होतो हे मात्र आता बघावं लागणार आहे. साधारणपणे बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एक वादळी परिस्थिती 24-25च्या दरम्यान तयार होईल आणि ही दक्षिण भारताच्या काही भागामध्ये प्रभाव टाकण्याची शक्यता आहे. त्याचा महाराष्ट्रावर हलकासा परिणाम होण्याची शक्यता आहे. यामध्ये पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणाचा समावेश होईल. बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती, हलक्या पावसाची शक्यता देखील 29-30 तारखेच्या दरम्यान तयार होण्याची शक्यता आहे. मात्र आपण बघतो 24 तारखेपासूनच महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात हलकी ढगाळ परिस्थिती सुरू होणार आहे आणि या हलक्या ढगाळ परिस्थितीतूनच थंडीचं प्रमाण कमी होण्यास ते कारणीभूत ठरेल. नवीन अंदाजानुसार कमी दाब हा बराच दक्षिणेकडून सरकत असल्यामुळे त्याचा महाराष्ट्रापर्यंत परिणाम होईल असं वाटत नाही. हा कमी दाब केरळ आणि तामिळनाडूवर अधिक परिणाम करून अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. ही एक प्रकारची वादळी सिस्टम आहे, त्यामुळे महाराष्ट्राच्या किंवा भारताच्या दक्षिण भागावर त्याचा परिणाम होणार आहे. तर साधारणपणे आपण बघूयात की याचा महाराष्ट्रावर किती परिणाम होईल. गोंदियामध्ये 13 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद 22 तारखेला होण्याची शक्यता आहे. इतरत्र अनेक जिल्ह्यांमध्ये 15, 16, 17 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान उतरणार आहे. गोंदियामध्ये 13 अंश सेल्सिअस 23 तारखेला असणार आहे. आपण 24 तारखेला देखील बघतो अकोल्याला किंवा गोंदियामध्ये, गडचिरोलीमध्ये 14 अंश सेल्सिअस तापमान राहील. सातारा, लातूर या भागामध्ये किंवा लोणारच्या परिसरामध्ये जवळपास 15 अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. मात्र बदलत असलेल्या वातावरणामुळे 25 तारखेनंतर थंडीचा प्रभाव हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल असा अंदाज आहे. या परिस्थितीत काय घडतंय हे आपण बघणार आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.